घाटकोपर पूर्व जनसेवा सेवाभावी संस्था व भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने छत्र्यांचे वाटप. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. घाटकोपर पूर्व जनसेवा सेवाभावी संस्था व भारतीय जनता पार्टी व यांच्या वतीने सातशे छत्र्यांचे वाटप करण्यात आले. माता रमाबाई आंबेडकर नगर, गंधकुटी विहार व समाधान सोसायटी, दक्षता सोसायटीमधील गरजू नागरिकांना मोफत छत्र्या वाटप करण्यात आल्या. घाटकोपर सेवाभावी आमदार श्री परागभाई शहा यांच्या हस्ते यावेळी भारतीय जनता पार्टी भटके विमुक्त आघाडी महाराष्ट्र उपाध्यक्ष श्री मुकुंद काकड, मंडळ अध्यक्षा सौ अर्पिता शेलार, श्री संघदीप केदारे, श्री हरीश बोलाट मामा, रामदास भोर, अक्षय घुगे, श्री शशिकांत घोडके, सौ सविताताई कापसे, श्री राणा सिंग, श्री सचिन सकट, श्री वैभव पाचपुते, विलास बच्छाव, सौ विमल सांगळे, सौ रेणुका राऊल, प्रीती उपाध्याय, सौ मंदा दिघे, सौ रेवतीताई, सौ उल्का निकाळे, संगीता सुळेभावी, मंदा दिघे, प्रतिभा कदम, हरीश मामा, काकड भाऊ, श्री अमोल सोनवणे इत्यादी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी तसेच रेल्वे पोलीस अधिकारी उपस्थित होते. कार्यक्रम प्रसंगी आमदार पराग शहा यांनी आपले मनोगत व्यक्त केले. मला आनंद होतो की पक्षातले सर्व कार्यकर्ते एकजुटीने काम करत आहे. येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये महायुतीचा उमेदवाराला मोठ्या मतांनी निवडून द्या. वार्ड क्रमांक एकशे पंचवीसमध्ये सर्व समस्या सोडवण्यात येतील व भारतीय जनता पार्टी भटके विमुक्त आघाडी महाराष्ट्र उपाध्यक्ष मुकुंद काकड यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकी पक्ष जो उमेदवार देईल त्या उमेदवाराचे आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते एकशे पंचवीस वॉर्डमधील उमेदवारांच्या खंबीरपणे पाठीशी उभे राहू व पक्षाने दिलेली जबाबदारी आम्ही सर्व पदाधिकारी व्यवस्थित हाताळू. वार्ड क्रमांक एकशे पंचवीस मधील सर्व नागरिकांना शासनाच्या योजनांची माहिती घरोघरी जाऊन दिली, जनजागृती करू. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते व महिला व नागरिक उपस्थित होते.